नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, Aarvish पण बोलतोय मम्मा. बोल आरू. अच्छा. तर मंडळी, आमचा प्लॅन सकाळी पाऊस नव्हता, त्यामुळे आम्ही बोलत चला पटकन जाऊन देवीची ओटी भरून येते इगतपुरीसाठी. आणि आता मी निघालो होतो इगतपुरीसाठी, पण पाऊस एवढा जोरात चालू आहे ना बाहेर, खूप खतरनाक पाऊस चालू आहे. आणि सकाळपासून पाऊस नव्हता, जशी मी तयारी केली तसं पाऊस चालू झाला. विशाल मला म्हणे प्लॅन कॅन्सल कर, म्हटलं नाही, आता तयारी केली आहे, जसं होईल तसं होईल, आपण पोहोचायचं इगतपुरीमध्ये आणि जाऊ निघून. काय थोडा एक अर्धा तास वगैरे पडेल आणि होईल शांत म्हटलं. पण मग मी निघाले. माझा प्लॅन आजचा पण फसलेला आहे मंडळी, पण मी सक्सेस करेल असं आहे. आणि पाऊस दाखवते किती जोरात चालू आहे बाहेर. इकडे तुम्ही बघू शकता हा पाऊस बाहेर. आता तर जास्त जोरात आलाय विशाल. काय
इकडे एवढं आहे, आपल्या इथे किती पाहतो
इगतपुरीला? काय माहिती इगतपुरीला काय हाल असेल. ठीक आहे, जाऊया, कमी होईल. सकाळपासून तर नव्हता, आत्ताच लागलाय. आता आम्ही आहोत
कल्याण स्टेशनला.
ट्रेनमध्ये. कल्याण स्टेशन आलेलं आहे आणि ट्रेनला खूप जास्त गर्दी आहे, खूप जास्त गर्दी होती पहिले. तर आम्ही माल डबा पकडला तिकडे बॅक साईडला आणि मग पुन्हा कल्याणमध्ये चेंज केलं, कारण ट्रेनला गर्दीच खूप आहे ना. आणि आता कसाराला उतरून परत दुसरी ट्रेन, मिनी टॅक्सी, ओमिनी वगैरे असतात ना, त्यांनी जाणार आहोत कसारामधून.
जातो ना ओमनी
असं डायरेक्ट ट्रेन भेटली असतं तर खूप बरं झालं असतं, पण डायरेक्ट ट्रेन आमची मिस झाली. आणि ही पण ट्रेन सुटणार होती पण मिळाली, असं झालं. लेट झाली ट्रेन आणि मिळाली. आणि पाऊस नाही थांबला आहे, ठीक आहे, त्याचा एक आनंद वाटतोय मला. चला बोला, कुठे चालला तू? ट्रेन मध्ये. बोल इगतपुरीला. इगतपुरीला. इगतपुरीला कोण आहे? आ? आजी आहे? कोणती आजी इगतपुरीला? हाय, कोणती आजी आहे?
बाबा.
कर्डक बाबा आहे ना? कर्डक बाबा कुठे आहे? घरी आहे. Aarvish बोलतोय इगतपुरीला आजी आहे, आणि मी त्याला सांगितलं नाही, तो स्वतःहून बोलतोय. हा आनंदचा कॉल येतोय फक्त. तो स्वतःहून बोलतोय सगळं, मी त्याला काही सांगितलं नाही. बाबा कोण आहे इगतपुरीला? तर कल्याण स्टेशन गेल्यानंतर आता ट्रेन खाली झालेली आहे आणि छान वाटतंय प्रवास करायला. इकडे बघा तुम्ही बाहेरचं वातावरण. खूप एवढा पाऊस होता ठाण्यामध्ये, तुम्हाला दाखवलं मी किती पाऊस होता ते, पण आता बिलकुल पाऊस नाही आहे आणि मला जाम भारी वाटतं त्याचं. अरे पाऊस कुठे?
नाही आहे ना पाऊस ना. आणि विशाल तर एवढी चिडचिड करत होते की आरती आपण कॅन्सल करू, कॅन्सल करू, पण म्हटलं नाही कॅन्सल करायचं, जायचं म्हणजे जायचंच. आणि माझा प्लॅन सक्सेसफुल झाला असं मला वाटतंय. तुझं दर्शन ते पटरी येते पटली. काय मग कसं वाटतं मग आता इगतपुरीला चालणार आहे तर?
चांगलं वाटतं की कारण की खूप वर्षानंतर घाटन देवीला, म्हणजे मागच्या वर्षी गेलं तर एक वर्षानंतर.
खूप वर्ष म्हणजे मागच्या वर्षी गेलो होतो. हा, एक वर्षानंतर घाटनदेवी आणि खूप भारी वाटेल आता. मज्जा येते. तुम्ही गेल्या वर्षी पण पाहिलेलं, मी खूप आनंदात होते आणि यावर्षी पण सेम मी तेवढीच हॅपी आहे जाण्यासाठी. असं तर असं वाटतं कधी पोहोचेल बस. आणि मला या टायमाला बहिणी, दादा, पप्पा वगैरे नाही भेटणार. ओ बेटा, ओ बेटा, काय नाही, ती पटरी आहे. या वेळेला मला भाऊ, पप्पा वगैरे नाही भेटणार आहे. आणि बघू घरी जायला म्हणजे झालं तर जाऊ, कारण मग विशालला ड्युटीला जायचं आहे. रात्री त्यांनी सांगितलंय की थोडं लेट होईल यायला ना हो?
12, 11:30, 12 वाजेपर्यंत जाणार.
12 वाजेपर्यंत घरी रिटर्न यायचं आहे कसंही करून. विशालला कामाला जायचं आहे, त्यामुळे मग पटकन जाईल, ओटी भरेल, कारण मला उद्याही टाईम नाही, मला उद्या ऑफिसला जायचंच आहे. म्हटलं आज तरी माझं हे काम कितीही घाईत झालं तरी चालेल, पण मी करून घेते, कारण मग वर्षाने एकदाच सण असतो आणि मग आपले काय प्रॉब्लेम तर नेहमीच चालू असतात, पण मग सण आहे, आईची ओटी भरणं गरजेचं आहे. दरवर्षीचा आपला नियम चुकलेला नाही आहे, तर मग यावर्षी पण नाही चुकवायचा मला. पाऊस आहे, होईलच. हो बेटा, काय नाही येते. आणि Aarvish नुसतं मला विचारतो हे काय, हे काय, हे काय असं. तर चला मग. ट्रेन किती खाली आहे. विशाल बसलेत. ओ विशाल, खाली आहे ना गाडी? इकडे बघा. हा तर मस्त झोपून चाललाय. नीट बस. कसा मस्ती करतोय बघा त्या आजी आजोबांसोबत.
ट्रेन पूर्ण खाली आहे. आणि Aarvish तर आजी आजोबांना बाय करतोय. बाय कर बेटा त्यांना, बाय कर. मस्ती मस्ती, खूप मस्ती येते त्याला. ते बघा, बाय कर, बाय कर. मंडळी, कसारा स्टेशन जवळजवळ येत आहे आणि बाहेर एवढं छान वाटतं, एवढं छान वाटतं ना, खूप भारी वाटतंय असं. आणि इगतपुरीला जायचं म्हटलं ना, मला एक भयंकर आनंद असतो. काय माहिती काय होतं अचानक, पण मी खूप खुश असते असं. आणि आता जस्ट येईल, एक 5 मिनिटातच कसारा स्टेशन येईल. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे कसारा स्टेशनवरती आणि इकडनं आता जे काळ्या पिवळ्या टॅक्सी असतात ते घेणार आणि मग घाटमदेवीसाठी स्पेशल गाड्या असतात इकडनं. तर मग नाही विषय
तिकडनं इकडनं आता 20-25 मिनिटाचं रन आहे. मग इकडनं
एक 20 मिनिट, 25 मिनिट्स लागतात असं. आणि खूप भारी वाटतंय ना.
खूप गर्दी असेल आणि बघू, पाऊस नाही पाहिजे.
संध्याकाळची वेळ आहे, पाऊस आता नाहीये, आता तरी नाहीये, पण सांगता येत नाही पावसाचं काही असं. तर मग चला. तर मंडळी, इकडनं बोला.
राजूरसाठी, कळवणसाठी, त्याच्यानंतर नाशिकसाठी, म्हणजे असं सातपूर वगैरे सगळे गाड्या इथं लागतात.
हां हां, सातपूर, नाशिक यांनी सांगितलं, राजूर, इगतपुरी, घोटी, सगळ्या गाड्या इथून मिळतात.
इगतपुरी, घोटी सगळे गाड्या लागतात.
काळ्या पिवळ्या टॅक्सी मिळतात. म्हणजे जर तुम्हाला मुंबईवरून जर यायचं असेल तर कसं आहे की मुंबई CSTमध्ये तुम्हाला डायरेक्ट ट्रेन पण मिळू शकते, प्लस ना हो नाशिकसाठी. पण जर तुम्हाला लोकल ट्रेनने जायचं असेल तर तुम्हाला कसाऱ्याशिवाय ऑप्शन नाही आणि कसाऱ्यामध्ये उतरल्यानंतर मग काळी पिवळी हा ऑप्शन असा आहे. पण मग गर्दी कमी असते, नाहीतर मग तुम्ही एक्सप्रेसने बघितलं तर खूप जास्त गर्दी असते, पण मग असं गेलं तर गर्दी कमी असते असं. तर चला मग. आणि घाटमदेवीसाठी स्पेशली काळी पिवळी टॅक्सी लागलेले असतात. I think असेल 60-80 रुपीज पर पर्सन असं काहीतरी तिकीट असेल त्यांचं. तर चला मग बघूया. तर हे आहे कसारा,
चप्पल बघ किती.
नाही घाटमदेवी आहे. हे बघा, मी तुम्हाला जसं सांगितलं ना की घाटमदेवीसाठी लागलेल्या असतात गाड्या असतातच म्हणून. किती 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 पण किती सीट आहे? अरे भाऊ, 60 रुपये घेतात ना, 60-60 रुपये घे.
आम्ही इकडचंच आहे, कसाऱ्याचेच आहेत, कसारा इगतपुरी, लांबचे नाही आहेत भाऊ. फायनली आम्हाला गाडी मिळालेली आहे, काळी पिवळी ओमिनी आहे. आणि कसं झालं की आम्ही थोडं लेट उतरलो, त्याच्यामुळे आम्हाला ही गाडी पूर्ण खाली मिळाली आहे. अक्षरशः मस्त बसून जायला, नाहीतर खूप जास्त गर्दी असते. काहीतरी 9 सीट 7 सीटचं त्यांचं टार्गेट असतं, ते पूर्ण कंप्लीट केल्याशिवाय ते इथून निघत नाहीत, कारण त्यांना लॉंग रूट वाटतो आणि मग चार्जेसच्या हिशोबाने परवडलं पण पाहिजे असं ना हो.
आता खाली, आता पुढे बघू, सीट वगैरे जर भेटली तर ते लोक बसवतील, पण व्यवस्थित आहे जरा एकदम खाली भेटली आणि लवकर.
असं मी पहिल्यांदा म्हणजे कसारामधनं इगतपुरीसाठी पहिल्यांदा एवढं खाली भेटली आहे मला. नाहीतर मग मी काय करते, 3 सीट 2 सीटचे एक्स्ट्रा पैसे देते आणि मग जाते. Aarvish वगैरे असेल तर ना विशाल, नेहमी आपण तसंच करतो ना.
कारण की कम्फर्टेबल पण राहतं ना तेवढं.
हां, मी दोन नाही तर 3 सीटचे पैसे आम्ही देतो असतो नेहमी असं, पण आज मला भारी वाटतंय असं जागा मिळाली म्हणून. ठीक आहे, चला मग. आहे कसारा घाट आणि गाडी खूप फास्ट चालली आहे, संध्याकाळची वेळ आहे. पाऊस तर किती हा. Aarvish, कसं वाटतंय? थंडी वाजते, थंडी थंडी. आले बेटा, थंडी वाजते थंडी.
कुठे चाललो आपण? कुठे चाललो? घरी.
तर इकडे तुम्ही बघू शकता कसारा घाट आणि पाऊस चालू झालेला आहे. घाटामध्ये पूर्ण धुकं आहे. तर मंडळी पूर्ण धुकं धुकं आहे बाहेर. ड्रायव्हिंग कसे करतात काय माहिती, पण पूर्ण धुकं आहे बाहेर आणि खूप थंडी वाजते खरं तर, खूप जास्त थंडी लागते इकडे. जसं घाटामध्ये एंट्री केल्यापासून थंडी वाजते पूर्ण आणि पाऊस खूप जास्त आहे त्यामुळे, आणि गर्दी काहीच नाही आहे. मला असं वाटतं घाटमदेवीला पण आता गर्दी नसेल, जत्रा मस्त भेटेल, दर्शन पण छान होईल आता असं. घाट कसारा घाट बघू शकता तुम्ही बाहेर काय परिस्थिती आहे. बापरे, काय पाऊस आहे.
आई मध्ये आहे. हा, तर आईची ओटी घेते आहे, पण पाऊस खूप आहे, खूप जास्त पाऊस आहे आणि खूप कमी गर्दी आहे. दर्शन खूप छान होईल, पण पाऊस खूप जास्त आणि खूप थंडी वाजते इगतपुरीमध्ये असं. तर इकडे ओटी घेतलेली आहे, वेणी, नारळ, ब्लाऊज पीस आणि प्रसाद आहे. आणि या दादांकडनं घेतली. <laughs> इकडे प्रसाद आहे सगळा. पाऊस बघा आणि हायवे हा आणि लगेच मंदिर आहे. तर फायनली आम्ही आलो आहोत घाटम देवीसाठी आणि दर्शन खूप छान भेटतंय. पावसामुळे गर्दी कमी आहे, नाहीतर एवढं निवांत दर्शन कोणत्याच वर्षी झालेलं नाहीये. या वर्षी एवढं निवांत दर्शन झालेलं आहे, नाहीतर शक्य नाही एवढं निवांत. 2-2 तास लाईन मध्ये थांबावं लागतं तेव्हा दर्शन होतं. चला.
पाऊस. तर दर्शन झालेलं आहे, आईची ओटी भरलेली आहे आणि आता वरचं मंदिर आहे. दोन मंदिर आहेत, हे खालचं मंदिर आहे आणि एक वरती मंदिर आहे. हा हा, तर वरती मंदिराच्या इथे जायचंय, जाईल मी, दर्शन घेऊन येईल ते. चला. तर इकडे आहेत हे पेढे आणि हे कलाकंद आहे आणि हे साधेवाले आहेत ना. अच्छा, तर बघू आता दोघांमध्ये कोणते घ्यायचे. आणि हे कोणते आहेत? कंदी पेढे आहेत. कसे ते? धुकं बघा विशाल.
खूप दुःख, पाऊस झाला ना खूप.
ही आहे आमची इगतपुरी Fog City आहे माझी इगतपुरी Fog City आमची. खूप भारी वाटतंय मंडळी, खूप भारी, खूप छान वाटतंय. आणि आता मी वरच्या मंदिराला चालले दर्शन घेण्यासाठी. आणि खूप माती आहे, वरतून सगळी माती येते, कारण ते मंदिर थोडं असं उंचावरती आहे आणि ही पायथ्याशी आहे असं. तर पायथ्याशीचं दर्शन घेऊन झालं पहिले आणि आता वरती जाऊ आम्ही. आणि जत्रा लागलेली आहे, पाऊस थांबलाय पण आता, पण खूप माती आहे, खूप माती.
ही मेन देवी हीच आहे.
हा, हीच आहे पायथ्याशी, मेन देवी हीच आहे. वरती तर नंतर मंदिर बांधलेलं आहे. पण हा जो आहे तो कच्चा रस्ता आहे, तिकडनं अजून एक रस्ता आहे, तिकडनं गाड्या वगैरे सगळं जाऊ शकतात. असं पूर्ण लाल लाल माती आहे पूर्ण खाली.
घेऊ घेऊ ट्रेन मध्ये बसल्यावर घेऊ. येतात का कार वगैरे ना?
आकाश पाळणा, हा छोटा पाळणा, इकडे सगळे पाळणे आहेत.
कोणीच बसलं नाही कारण की पावसामुळे सगळे वल्ले.
नाही, बसलेली पब्लिक दिसते होय तुम्हाला?
एक एक दोन दोन जण.
एक एक दोन दोन लोक पण बसले आहे. उलट किती भारी वाटेल वरती आता गेलं तर.
जाऊ शकते तू.
हा?
तुला जायचं तुझं, आम्ही दर्शन करून येतो आगवणी. हो ना रे अरू?
चिखल आणि चिखलच आहे. हे बघा, तर दर्शन घेतो आम्ही मंदिरामध्ये जाऊन आणि बघू पाळण्यामध्ये बसायला जमलं तर बसेल. ते तुम्हाला सांगितलं की हा जो मेन रोड आहे हा खाली जातो, तुम्ही बघू शकता इकडे. इकडे तुम्ही गाड्या वगैरे घेऊन दर्शनाला येऊ शकतात. तो ग्रीन येल्लो पण आहे, येल्लो पण आहे.
घेऊन गेलं की सांगा, गावामध्ये लई भारी लॉट आलाय. संजना कटलरी, एक वेळ अवश्य भेट द्या.
छान आहे. आवडली तुला?
लहान मुलांची खेळणी. खिशाला कैची.
या पोरासाठी काय कर.
Sale sale sale.
हे अजून एक, अजून एक.
कोणली बांधणार पैसा कमवणार.
नाही नाही, त्यांनी बस बस ठेवून, त्यांनी बस ठेवून दिली.
चला चला, विचार काय करताय?
त्याला हे खेळणं खूप आवडतं, त्याला हे पाहिजे.
खिशामध्ये हात घालायचा आणि कोणतीही खेळणी घ्यायची.
तुम्ही पाहू शकता इथे छान.
या कोणतीही खेळणी 120 रुपयामध्ये.
अरे वा,
गाडी मागे, गाडी मागे.
आलाय लॉट आलाय. सर्व खेळणी मेड इन इंडिया,
छान आहे ना? चला आता.
चला आता.
टिकाऊ, दमदार. आपल्या गावात प्रथम थोड्याच वस्तू शिल्लक बरका. चला, विमान घ्या, हेलिकॉप्टर घ्या, फक्त 120 रुपयामध्ये.
आता रडायचं नाही हा.
टेडी बाहुली घ्या फक्त 120 रुपयामध्ये.
बाबा, चला.
ढोल घ्या, ताशा घ्या, रिमोटच्या गाड्या घ्या, 100.
तर मंडळी, मला ना एक गोष्ट आठवली. मी लहान होते, मला असं वाटतं मी सिक्स्थला असेल, भाऊ I think seventh एटला असेल. तेव्हा आहे ना भाऊनी अशी ह्या दुकानातून आहे ना सेम मारुती सुझुकी असते बघा रेड कलरची छोटीशी, ती घेतली होती आणि त्याला ती घेतली आणि मग मला पण तीच हवी होती. पण मी खूप रडले होते, खूप रडली होती की त्याला घेतली मग मला पण घ्यायची असं. हा भाऊने विशाल इथलं ना रेड कलरची मारुती सुझुकी घेतली होती आणि मम्मीने त्याला घेऊन दिली, मला नाही घेऊन दिली. ह्या पूर्ण जत्रेमध्ये रडारड माझी. ती मला बोलत होती तू बावली घे, तू तो पोरगा आहे त्यांनी कार घेतली आणि मग तू बावली घे, बावलीनी खेळ, भांडी घे. नाही, मला कारच पाहिजे. म्हणजे तुला कारही नाही घेऊन देणार आणि तुला बावली नाही घेऊन देणार, बस रडत अशीच. खूप रडले, पण मग शेवटी तिने मला बावली घेतली होती तिने. मग घरी गेल्यावरती मग झालं, मग काय रडून रडून शांत असं. तर आईसोबत मी ह्या जत्रेमध्ये नेहमी यायची आठवण येते. आणि गेल्या वर्षी बाई पण होत्या, बाईंनी पण मला खूप आरविशसाठी खेळणी वगैरे घेऊन दिली होती, आठवते. पण गेल्या वर्षी खूप जास्त गर्दी होती, ह्या टायमाला मस्त आहे खाली खाली.
हा कुंकू घेतलेला आहे मी आणि 10 रुपयाची किंमत आहे या डब्बीची. आणि आता प्रसाद घेते. अहो, हा प्रसाद घ्यायचा आहे. आणि मग ते शेवकुरमुऱ्याचं कसं आहे? ते घेऊ का शेवकुरमुरा? प्रसाद द्या ना आम्हाला, प्रसादाचं एक द्या.